नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
वजरे गोवात पावसाळ्यात लाखो रुपये महसूल बुडवून हजारो डंपर बेकायदेशीर खनिज वाहतूक, महसूल कर्मचारी यांचा उत्खनन मागे हात. दोडामार्ग तहसीलदार यांनी तातडीने कारवाई करावी अशी मागणी. दोडामार्ग तालुक्यात अनेक गावात ग्रीन झोन जाहीर करण्यात आला आहे. तसेच वृक्षतोड तसेच अवैध खनिज उत्खनन यांना बंदी घालण्यात आली आहे. असे असताना दोडामार्ग ते आई गोवा मुख्य रस्त्यापासून 200 मीटर अंतरावर वझरे गावात मोठ्या प्रमाणात डोंगर तसेच जमीन कापणी करून मोठ्या प्रमाणात लोहखनिज वाहतूक पावसाळ्यात करण्यात आल्याचे समोर आलं आहे. शासनाने लाखो रुपये महसूल बुडवून हे अवैध उत्खनन केलं आहे. याची माहिती वझरे येथील महसूल कर्मचारी यांना असून देखील कारवाई केली नाही, त्यामुळे संशय निर्माण झाला आहे. अशा प्रकारे बेकायदेशीर खनिज उत्खनन प्रकरणी दोडामार्ग तहसीलदार यांनी तातडीने कारवाई करावी. हजारो डंपर लोहखनिज कुठे नेलं जातं याची चौकशी केली जावी अशी मागणी जोरदार सुरू आहे. दोडामार्ग तालुक्यात या अगोदर आडाळी औद्योगिक वसाहतमध्ये पडवे, माझगाव, कुबरल, सासोली येथे अवैध खनिज उत्खनन झालं होतं. असे असताना खनिज दलाल मंडळ यांनी चक्क वजरे गावात भर पावसात अवैध उत्खनन करून मोठ्या प्रमाणात लोहखनिज हजारो डंपर वाहतूक केली. हे घटनास्थळी झालेल्या उत्खननवरून लक्षात येतं. दोडामार्ग तालुक्यात सरसकट वृक्षतोड बंदी तसेच अनेक गावात खनिज उत्खनन बंदी घातली आहे. त्यामुळे खनिज उत्खनन संबंधित मंडळी यांनी काही महसूल कर्मचारी यांना हाताशी धरून वजरे गावात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर खनिज उत्खनन केल्याचं समोर आलं आहे, अशी खळबळ उडाली आहे. वडरगे तालुका गडहिंग्लज येथील अर्धसैनिक दूध संस्थेची तिसरी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थापक चेअरमन भाऊसाहेब मोरे यांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. दूध उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी गाई म्हैस दूध उत्पादनासाठी 3 क्रमांक काढण्यात आले. यामध्ये तानाजी होडगे, नेताजी आढावकर, दिनकर जावळे तसेच गायीचे दूध जास्तीत जास्त घालणाऱ्या बाबूराव खोत, वर्षा मोरे व संगीता खोत यांना अनुक्रमे नीलकमल डायनिंग टेबल, नीलकमल खुर्ची आणि नीलकमल स्टूल अशी भेटवस्तू बक्षीस स्वरूपात संचालक मंडळाच्या हस्ते देण्यात आली. दूध संस्था प्रगतीपथावर नेण्यासाठी दूध उत्पादकांनी दुधाचे उत्पादन वाढवून चांगले फॅटचे दूध घालावे, 300 ऐवजी 500 लिटर वाढवण्याची सभासद वर्गाने सहकार्य करण्याची गरज आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये ही संस्था उभा करून दूध उत्पादन सभासदा प्रगतीला हातभार लावला आहे. ही कौतुकास्पद बाब म्हणावी लागेल, असं चेअरमन मोरे यांनी व्यक्त केलं. गणेश ठेव व दिवाळी बोनस देण्याचा संस्थेचा उत्पादक सभासदांना वाढीव रक्कम मदत करण्याचा संस्थेचा मानस आहे. अहवाल वाचन सचिव अनिकेत मोरे यांनी केलं. नवनिर्वाचित संचालक व्हाईस चेअरमन तानाजी होडगे, निवृत्त देवाडे रावसाहेब मोरे, दिनकर जावळे, नामदेव यादव, वर्षा मोरे, अरुण देवाडे, बाबूराव खोत, मारुती मोरे यांचेसह सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.